नमस्कार श्रोते हो, आपण सर्व श्रोते म्हणजे जगदीश मूर्ती. आपणा सर्वांना सादर सविनय अभिवादन. आणि आता वळूया उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि. रा. आपटे या ग्रंथाच्या अभिवाचनाकडे. ईशावास्य उपनिषदाचा आपण अभ्यास करतो आहोत, वाचन करतो आहोत. या श्राव्य प्रवासात पुढच्या रुचेकडे वळूया. अन्यदेवाहुः संभवात अन्यदाहुर्संभवात इति शुश्रुमधीराणां येनस्तद्विचचक्षिरे. असं म्हणतात, संभवाचे फळ वेगळेच असते, असंभवाचे फळही निराळे असते, असेच आम्ही ऐकले. अतिशय बुद्धिवान लोकांनी आम्हाला ते स्पष्ट केले आहे, असा या ऋचा मंत्राचा अर्थ आहे. अनेक ऋषींचे गूढ विचारांचे मंथन. या मंत्रात संभवात व असंभवात असे दोन शब्द पुन्हा आले आहेत. त्यात संभवात म्हणजे अविनाशी व परिपूर्ण ब्रह्म वा ईश या अर्थी, व असंभवात म्हणजे त्याविरोधी विनाशी अपूर्ण अशा जगाचा उल्लेख आहे. यांचे मार्ग भिन्न, फलेही भिन्नच असे अनुभवी धीरांकडून ऐकले, असे मंत्रकार म्हणतात. व ही भिन्नता आमचेकडे स्पष्टही केली गेली, त्यावर विवरण झाले. असे हे भिन्न मार्गांचे ज्ञान मंत्रकार उपासकांसमोर मांडत आहेत. मागील संभूती असंभूती याचा अर्थही यावरून स्पष्ट व निश्चित झाला. ईश व त्याचे विषयक ज्ञान मिळवण्याचा मार्ग हा अविनाशी निर्गुण शाश्वत तत्वांची उपासना सांगतो. हा आध्यात्मिक मार्ग होय व त्याचे फल वेगळे. त्याने आत्म्याची ओळख होते, जीवाचे कार्य समजते, जीवन मृत्यू यांचे ज्ञान होते, वृद्धिसिद्धी प्राप्त होतात, स्वरूपता येते, वनस्पती प्राणी इतर मानव यांचेशी नाते प्राप्त होते. इतकेच काय, जडसृष्टीही अनुभूत होते. हे ज्ञान संभवापासून म्हणजे ईशज्ञान होय.
जगात ज्या वस्तूत सातत्याने रूपांतर सुरू असते त्या वस्तू असंभवापासून बनतात. त्या विनाशी, अशाश्वत, बदलणाऱ्या असतात. त्यांचे ज्ञान, त्यांची उपासना कर्मे, फले तशीच असतात. पण जगाचे व्यवहार चालावयाचे असतील तर सामाजिक नीतिबंधने, कायदे आवश्यक आहेत व रूढी आवश्यक आहेत. फार तर समाज पोखरणाऱ्या रूढी बदलण्यात माणुसकीला काळीमा आणणाऱ्या रूढी बदलावयासच हव्यात. तो विचार समाजधुरीणांनी करावयाचा आहे. कालानुसार विचारसुद्धा साठले की त्यावर थर साचतो. गंगा शुद्ध करण्याची पाळी येते. समाजसुद्धा शुद्ध हवा, नीतिमान हवा. अशा समाजातून आदर्श गुरु शिष्य निर्माण होतात व त्यांच्यापैकी काही जण परमेश्वर प्राप्तीचा, ज्ञानाचा मार्ग अनुसरतात. शास्त्रज्ञांच्या संशोधनाने प्रश्नच प्रश्न. शास्त्रज्ञांनी सुद्धा या असंभवाची उपासना केली. अनेक शोध लावले. माणसाला सुखाचे आयुष्य कसे मिळेल हा विचार केला. त्यातून माणूस आळशी बनला. प्रश्न निर्माण झाले. त्यावर पुन्हा शास्त्रज्ञांचे शोध. अनेक प्रकारची यंत्रे, सुखसोयी, त्यामुळे श्रम, व्यायाम कमी, त्यामुळे विकार जास्त. त्या विकारांचा अभ्यास व त्यावर उपाय, औषधे, गोळ्या, इंजेक्शन्स, ऑपरेशन्स सारे सुखासाठी. पण या सगळ्यातून नैसर्गिकता व मनाची शांतता माणूस हरवून बसला. या केवळ करमणुकीपायी सामाजिक बांधिलकीच विसरला. स्वामी स्वरूपानंद म्हणतात, यंत्रयुगे घोर माजला आकांत, बळावला प्रांत दुर्जनांचा. शास्त्रज्ञांचे शोध योजिती उन्मत्त, साधावया घात दुर्बलांचा. लोभ अहंकार वाढती अपार, नीती धर्माथार नुरे कोठे. पाशवी संस्कार घालीती ते पिंगा, गुप्त झाली गंगा मानव्याची. स्वामी म्हणे नाही स्वरूपाचा शोध, व्यर्थ तो प्रबोध शास्त्रज्ञांचा. नीतिधर्म उरला नाही, स्वरूपाचा शोध नाही, धर्मकल्पना नाही, राष्ट्रकल्पना नाही, राष्ट्रीय वाङ्मय नाही, राष्ट्रीय भाषा नाही, त्यामुळे एकोपा नाही.
एक भावना नाही हा नाहीचा पाढा कितीतरी वाढेल. त्यामुळे ही आपत्ती राष्ट्रावर आली. यातून परतंत्रता परत येऊ नये याकरिता ईश प्रार्थना. स्वामी स्वरूपानंदांचा दुसरा अभंग पाहूया. बाह्य सुखालागी धावतो हा जीव, यंत्रयुगे हाव वाढविली. स्वामी म्हणे होय सत्याचा विजय, सत्य ते निर्भय आदी अंती. बाह्य सुखासाठी किती यंत्रयुगाची हाव धरावी याचे प्रमाण राहिले नाही. ही सारी असंभव मार्गावरील कर्माची फले आहेत. त्यामुळे आकांत माजला, दुर्जन मातले, उन्मत्त झाले. ही सारी असंभवाची फले मिळत आहेत. राष्ट्र घोर अंधारात चालले. ना देव ना धर्म, फक्त शिल्लक दैन्य व दास्य. संभूतिंच विनाशंच यस्तद्वेदोभयसः विनाशेन मृत्युं तीर्त्वा संभूत्यामृतमश्नुते. या ऋचा मंत्रात संभूती हा शब्द आल्याने त्याचा अर्थ स्पष्ट होईल. ऋचा मंत्राचा अर्थ असा, अविनाशी, संभूती व विनाशी या दोन्ही तत्वांचा विचार एका वेळी जो करतो तो मृत्यूवर विजय मिळवतोच आणि आत्मज्ञानामुळे अमृताला मिळतो, म्हणजे ब्रह्माला मिळतो. येथे विनाशाविरुद्ध अर्थी म्हणून संभूती हा शब्द आला. त्यामुळे त्याचा अर्थ अविनाशी ब्रह्म ईश असा जो आपण मागे केला आहे तो योग्यच ठरला. हे दोन्ही मार्ग उपासनेसाठी योग्य आहेत, पण त्याचा विचार समन्वयाने हवा, एकत्र हवा. उभयसह असा शब्दप्रयोग मुद्दाम केला आहे. याचा अर्थ एकच, एक मार्ग व त्याचे कर्म हे योग्य नव्हे. ते माणसाला, उपासकाला अंधारात, घोर अंधारात नेते, हे आपण मागे पाहिले आहे. माणुसकी विसरणारे ब्रह्मज्ञान कोरडे होय. असा कोरडा पाषाण बनावयाचे की गर्दभाला गंगा पाजणारे एकनाथ व्हायचे. नाथ ज्याला व्हायचे त्यांनी व्यवहार किंवा लोकज्ञान व ब्रह्मज्ञान यांची सांगड घातली पाहिजे, तरच तो असे अनुभवू शकतो की देव पहावयासी गेलो, देव होऊनी ठेलो. एकनाथांनी म्हटले आहे ना. विनाशी व अविनाशी वस्तूतील तत्व जाणा.
इहलोकी व परलोकी कल्याणाचा मार्ग म्हणजे उभयसह विनाशी व अविनाशी अशा दोन्ही वस्तूंची पूर्ण ओळख करून घेणे व ज्या परिस्थितीत ज्या कालात जे करणे योग्य त्याचा सारासार विवेक करावा आणि मग दोन्ही मार्गातील जी उत्तम फळे मृत्युतीर्त्वा मृत्यूला मारून ब्रह्मीभूत अवस्था म्हणजेच अमृतमयता प्राप्त होते. येथे आत्म्यास परत फिरून देह धारण करण्याची आवश्यकता नाही. येथे भोगणे संपते, सुख दुःख एक होतात, केवळ आनंदवृत्ती उरते. कर्म करण्याची व पुन्हा त्याचे फळ मिळण्याची स्थिती राहत नाही. पाऱ्याचा अंश बिंदू पाऱ्यास मिळतो. पाणी थेंब पाण्यात विलीन होतो. हे सारे दृष्टांत पूर्ण विकसित होतात. त्यावेळी आत्मा परमात्म्यात विरतो, एकरूपता येते, पुन्हा जन्म नाही, तसे पुन्हा मरण नाही, अजर अमर होतो. म्हणून उभय सहमार्गांचा विवेकपूर्ण उपयोग व त्यांची उपासना करावी असे उपनिषदकार सांगतात. या रुचेत अमृतत्व मिळते. श्री ज्ञानदेव आपल्या एका अभंगात म्हणतात, दर्पणी पाहता रूप न दिसे आपुले. अशी त्या विठ्ठल कृष्ण उपासिकेची अवस्था झाली आहे. ही अमृतमयता होय, कारण येथे व्यवहार उरला नाही. दोन्ही मार्ग एकच झाले. साध्या कोकिळेच्या नादाने कोकिळीचा कृष्णवर्ण आठवला व त्या कृष्णवर्णाने तिला कृष्णाची आठवण झाली. तिचे मन व्याकुळ झाले, सर्व इंद्रिये मनाशी समरस झाली. पुन्हा कुठल्याही इंद्रियाला त्याचे कार्य असूनही करता येईना आणि मनात फक्त कृष्णाचाच विचार. मन तादात्म्य पावले, मग आरशात तरी स्वतःचे रूप कोठून दिसणार? डोळे काय, डोळ्याची पापणी हलेना. साऱ्या इंद्रियांचा लय झाला, भान हरपले, शरीराचा कण कण, पेशी पेशी कृष्ण विचाराने भारली. पुढे तो विचारही संपला, सारे शून्य झाले. काळाचे, वेळेचे, भुकेचे, तहानेचे भान राहिले नाही. स्मृती धृती जिथल्या तिथे.
बुद्धी विवेकाविवेक संपला, श्वास मंदावला, हृत्स्पंदगतीही मंदावली. काय या अवस्थेला म्हणावे? अतीव आनंदाची, अत्यंत प्रिय विचाराची तीव्र गती सहन झाली नाही की अणुरेणू परमाणू कृष्ण भक्तीने भरले. त्याचा आवेग सहन झाला नाही की ही एक मन शरीराची लय कृष्ण भक्तीच्या पुरात वाहवली. ही मनाची उन्मनावस्था तर नसेल? श्री ज्ञानेश्वर यापुढे काही लिहित नाहीत. कृष्ण कृष्ण कृष्ण. खरेच संभूतीच्याच केवळ विचाराने प्रकाश असूनही इंद्रियांची शक्ती दुसऱ्या इंद्रियांच्या शक्तीत सामावल्यामुळे अंधारच अंधार झाला. आरशात न दिसे आपुले रूप अशी अवस्था झाली. प्रश्न असा आहे की ही मनाची अवस्था आरोग्यपूर्ण आहे काय? काय सावधानता हवी? उन्मनावस्था सुखाची परमावधी. सर्व इंद्रिये मनामध्ये सामावून काम करीत असल्याने त्यांचे काम मनाप्रमाणे होत होते. काही कालाने ही अवस्था संपली व पूर्ववत आपापले कार्य ती इंद्रिये करू लागली. नव्हे लागणारच, पण त्यावेळी मनाशी समरस झाल्याने एकाग्रता वाढली व सर्व इंद्रियांची शक्ती एक झाली. त्यामुळे परमेश्वर सारखा सूक्ष्मतम स्थूलतम असूनही मन त्याला आकळू शकले व त्यामुळे कृष्ण परमात्मा मनाला अनुभवता आला. याची काय किंमत करावी? जन्मजन्मांतरी केलेल्या उपासनेने गुरुकृपेमुळेच हे शक्य होते. ते या सत्व रज तम पंचभूते शरीराचे अणुरेणू पेशी मन बुद्धी सर्व इंद्रिये या सर्वांच्या प्रयत्नांनी हे कृष्ण निधान त्या गोपीच्या हाती आले. श्री ज्ञानेश्वर गोपीच्या निमित्ताने हा सर्व प्रसंग स्वतःला मिळालेल्या अनुभूतीप्रमाणे वर्णितात. हे आमचे भाग्य होय. जी सुखाची परमावधी त्या गोपीला मिळाली आणि श्री ज्ञानेश्वरांनी अनुभवली, तिचा निसटता तरी आनंद आम्हास मिळेल काय? आमच्यापैकी कुणाची तरी अशी अवस्था होवो व सुख परमावधी आम्हाला लाभो अशी कृष्णचरणी प्रार्थना करीत आहे. त्यासाठी ऐकूया हा ज्ञानेश्वरांचा अभंग.
सा नि रे सा नि ध प ध नि ध म म प ध ग रे सा. आ आ आ घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. भवतारकु हा कान्हा वेगी भेटवा का. चांदुवो चांदणे चापेवो चंदनी. देवकी नंदने वीण नावडे हो. घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी. कान्हो वनमाळी वेगी भेटवा का. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी. कान्हो वनमाळी वेगी भेटवा का. घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. सुमनाची sage शीतळ वोनिकी. सुमनाची sage शीतळ वोनिकी. पोळे आगी सारखी वेगी विझवा का. सुमनाची sage शीतळ वोनिकी. पोळे आगी सारखी वेगी विझवा का. घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. तुम्ही गातसा सुस्वरे ऐकोनी दावी उत्तरे. तुम्ही गातसा सुस्वरे ऐकोनी दावी उत्तरे.
कोकिळेवर जावे तुम्ही बाई यानो, तुम्ही गात सा सुस्वरे ऐकोनी दावी उत्तरे कोकिळेवर जावे तुम्ही बाई यानो, घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. दर्पणी पाहता रूप न दिसे वो आपुले, दर्पणी पाहता रूप न दिसे वो आपुले. बाप रखुमा देवी वरे मज ऐसे केले, दर्पणी पाहता रूप न दिसे वो आपुले. बाप रखुमा देवी वरे मज ऐसे केले, घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा. घनु वाजे घुण घुणा वारा वाहे ऋण झुणा.